वाशी पोलीस स्टेशनला चाललोय, थोडा एक विषय आहे. भीती वाटते, कशासाठी बोलवली असेल, काय बोलवले असेल माहित नाही पोलिसांनी. बघा, हे स्टेशन आहे वाशी लोह मार्ग पोलीस ठाणे. सो आम्ही आता इथं आलोय. एफ एस ला जी भांडणं वगैरे झाली त्याच्याबद्दल होतं की कशाबद्दल होतं ते मी तुम्हाला सगळं सांगतो सविस्तर. Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉग मध्ये. आता ऑफिसलाच निघालोय, ऑफिसलाच चाललोय. आज लय उठायला लय कंटाळा आलेला सकाळ सकाळ, पण माझ्याकडे एक मोटिवेशन होतं की चार दिवसात दिवाळी येणार आहे. सो परत आपल्याला गावाला जायचं आहे, सुट्ट्या भेटणार आहेत. सो त्यासाठी उठलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झालो आणि मग ऑफिसला निघालो. इच्छा तर नसते ऑफिसला जायची, लय कंटाळा येतो ऑफिसला जायला भाई. जेवढे दिवस आहे तेवढे दिवस करायला तर लागणारच आहे. <clears throat> पण आता काही चारच दिवस राहिले आता दिवाळीला. दिवाळीला मी जाणार महाडला, माझ्या घरी. मज्जा येणार दिवाळीला. सगळे फ्रेंड्स वगैरे येणार दिवाळीला, भेटणार, सगळी फॅमिली भेटणार आपल्याला. तो एक एक्साइटमेंट वेगळीच असते, कारण की प्रत्येक जण जॉब शिक्षणासाठी बाहेर वगैरे असतात. कोण मुंबईला आहे, कोण पुण्याला आहे, कोण अजून कुठल्या ठिकाणी आहे. तर दिवाळी एकच असा सण आहे की ते सगळेजण एकाच गावात येतात आणि सगळे एकाच ठिकाणी भेटतात. सो ही चांगली गोष्ट आहे. सो पोचलो आता ऑफिसला. आता भेटू आपण संध्याकाळी डायरेक्ट. आज पण आपल्याला जिमला जायचंय. सो संध्याकाळी बघू, जर लवकर काम झालं तर लवकर साडेसहाला सुट्टा येईल. चला बाय. आता ऑफिसवरनं सुटलेलो आहे. आज थोडं लेट झालंय, पावणे सात म्हणजे सातच वाजायला आले, सात वाजले. सो आता मी चाललोय वाशीला, वाशी पोलीस स्टेशनला चाललोय. थोडा एक विषय आहे. सो चला आता स्टेशनला जातोय. स्टेशनवरनं ट्रेन पकडतो वाशीची. आणि वाशी पोलीस स्टेशन म्हणजे जो स्टेशनला जो पोलीस स्टेशन असतो स्टेशनचा, तिथं बोलवलंय. सो जाऊन येतो, बघतो काय झालंय काय नाही ते. तुम्ही आता स्टेशनला आलोय आणि स्टेशनवरून आता चाललोय वाशी स्टेशनला. सो बघू आता, मला पण काय विषय माहित नाही. त्यांचा फोन आलेला पोलिसांचा. सो ते बोलले की वाशी पोलीस स्टेशनला या. सो आता मी चाललोय वाशी स्टेशनला. बघू आता काय बोलतायत काय माहित नाही, कशासाठी बोलवलं कशासाठी बोलवलंय ते पण माहित नाही. सो जाऊन बघू आपण काय बोलतायत. सो आता मी निघालोय वाशी स्टेशनला जायला. भीती वाटते, कशासाठी बोलवली असेल, काय बोलवले असेल माहित नाही पोलिसांनी. बघू जे होईल ते बघता येईल. सो गाईज, मी आता उतरलोय वाशी स्टेशनला.
आता पोलीस स्टेशनलाच चाललोय. इथं स्टेशनवरतीच आहे पोलीस स्टेशन. सो मी आता तिकडे जातोय. सो जातो, त्यांना भेटतो वगैरे, काय होतंय काय नाही, कशासाठी बोलवलंय, काय झालंय ते मी तुम्हाला सगळं सांगतो आल्याच्या नंतर. बघा, हे स्टेशन आहे वाशी लोह मार्ग पोलीस ठाणे. सो आम्ही आता इथं आलोय. आता निघालोय मी पोलीस स्टेशन मधनं. सो काय झालं, कसं झालं ते मी सांगतो तुम्हाला. सो गाईज, फायनली घरी आलेलो आहे मी आणि फ्रेश वगैरे झालो थोडा, देवपूजा वगैरे केली आणि आता बसलोय. सो मी वाशी स्टेशनला गेलेलो, त्यामुळे आज जिमला पण जायला भेटलं नाही. आज पण जिमचा खाडा झाला. सो वाशी स्टेशनला का गेलेलो, कशासाठी गेलेलो ते मी तुम्हाला निवांत सांगतो थोड्या वेळात. आता जरा सर्दी झाली होती मला मागे दोन चार दिवस जरा बरं होतं, आता परत सर्दी झाली मला, माहित नाही कशी झाली, कारण की केळी वगैरे खातो सकाळ सकाळ, त्यामुळे झाली का नाही माहित नाही, पण सर्दी झाली परत. हे सगळं डोकं वगैरे दुखतं, असं खाली वाकलं तरी पण हे असं सगळं दुखतं, असं सर्दी साचल्यासारखं. सो मी आता वाफ घेतो थोडी. सो निवांतपणे ह्याच ह्या गोष्टीवरती आपण बोलू. अं, का गेलेलो मी, कोणी फोन लावलेला मला, कशासाठी बोलवलेलं, अं, जे आपण एफ एस ला जी भांडणं वगैरे झाली त्याच्याबद्दल होतं की कशाबद्दल होतं ते मी तुम्हाला सगळं सांगतो सविस्तर. सो आता वाफ वगैरे घेऊन झालेली आहे. आत्ता जरा बरं वाटतंय, थोडं बरं वाटतंय, कारण की लय ह्याचं डोकं बिकं असं चावतंय एकदम ह्या सर्दीने. सो आता वाफ वगैरे घेतलं तर थोडं कमी आलंय आणि डोकं वगैरे दुखायचं पण कमी आलंय. काय माहिती का, कारण की मला सर्दी झाली ना का माझं एक साईडचं डोकंच खूप दुखतं. एक तर लेफ्ट साईडचं दुखतं, आता मग राईट साईडचं दुखतं. काय माहिती का दुखतंय एवढं. त्यामुळे आता जरा वाफ घेतली का जरा बरं वाटतं, कारण की मी गोळ्या वगैरे नाही खात. गोळ्या खाऊन मग ते परत तेवढ्यापुरती तात्पुरती ती सर्दी बंद होते आणि नंतर मग गोळ्यांचा असर संपला का परत दोन चार दिवसांनी परत ती चालू होते. त्यापेक्षा मी वाफ घेतो, विक्स लावतो आणि अंगावर घेऊन झोपतो. बस एवढाच मी घरगुती उपाय करतो. सो गाईज, आता आपलं सगळं आवरून झालेलं आहे आणि आपला मेन मुद्दा की मी वाशी रेल्वे स्टेशनला, सॉरी वाशी पोलीस स्टेशनला मी का गेलो होतो आणि कुणाचा फोन आला होता. सो मी काय झालं, मी ऑफिसमध्ये होतो आणि ऑफिस सुटला तर फोन वगैरे आला होता कोणाचा तरी, अननोन पर्स अननोन नंबर होता. सो अननोन नंबरवरती मी फोन केला तर तो होता वाशी पोलीस स्टेशनचा. सो मी उचलला, मी लावला फोन, तर त्याने उचलला फोन की मला विचारलं की हिमांशू, तर मी म्हटलो हो, आपण कोण? तो बोलतो की आम्ही वाशी पोलीस स्टेशन मधनं बोलतोय, सो तुम्हाला वाशी स्टेशनला यावं लागेल, पोलीस स्टेशनला यावं लागेल. सो म्हटलं की का, काय झालं? तो बोलतो तुम्ही या इथे, मग आम्ही तुम्हाला सांगतो की काय झालं आणि कशासाठी आम्ही तुम्हाला बोलवतोय. सो मी तुम्हाला म्हटलं की वाशी पोलीस स्टेशनला कुठे, म्हणजे मेन पोलीस स्टेशनला की वाशी रेल्वे स्टेशनचा जो पोलीस स्टेशन आहे तिथे. सो ते बोलले की वाशी रेल्वे स्टेशनला उतरलात ना, ठाणेवरनं जी वाशीला येते ती ट्रेन पकडा आणि ती जे चार नंबरला उतरते, सॉरी एक नंबरला कुठला तरी प्लॅटफॉर्मवर उतरते, तिकडे उतरलात की त्याच प्लॅटफॉर्मवरती पोलीस स्टेशन आहे, सो तिथे या.
सो मी म्हटलं ठीक आहे, मी येतो. आणि अ, मग मी तसं सांगितलं की मी वाशी पोलीस स्टेशनला चाललोय. मग मी गेलो वाशी पोलीस स्टेशनला, जे रेल्वे स्टेशनच्या इथं आहे ते. मग तिथं गेल्याच्या नंतर मला कळलं की मला कशासाठी बोलवलेलं, की माझा एक मित्र होता, त्याची बदली झाली इथं वाशी पोलीस स्टेशनला, वाशी रेल्वे स्टेशनला. सो त्यांनी मला प्रँक करण्यासाठी मला बोलवून घेतलं तिथे. सो त्यासाठी मी गेलेलो, बाकी काय विषय नाही, कारण की मी भांडणं बिंडणं तर करत नाही, तुम्हाला माहित आहे. आणि तुम्हाला जसं म्हटलं की जे एफ एसला जे भांडणं, ते एफ एसचा वगैरे ह्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. सो माझा मित्र आलेला मला भेटायला, तो वाशी इथं पोलीस स्टेशनला आलेला, त्याचं काम होतं काहीतरी. सो त्यांनी मला फोन करून बोलून घेतलेलं की ये बाबा. सो त्यांनी पण तेव्हा मला सांगितलं नाही की तो बोलतोय किंवा काय. आणि मला तिथे गेल्याच्या नंतर मी त्या नंबरवरती फोन केला की बाबा मी आलो इथे पोलीस स्टेशनला. तेव्हा नंतर तो जेव्हा समोर आला तेव्हा मला कळलं की बाबा यांनी प्रँक केलंय आपल्यासोबत. सो माझ्यासोबत प्रँक झाला, सो तुमच्यासोबत पण प्रँक, बाकी काय विषय नाही, एवढंच होतं. त्यासाठी मी वाशी पोलीस स्टेशनला गेलेलो. सो सॉरी गाईज, बाकी काय विषय नाही. सो गाईज, मी आता ना एक अ, माझे फोटो जे आपण हे असतं क्रोम फोटो गॅलरी असते, त्या फोटो गॅलरीमध्ये मी फोटो चेक करत होतो, फोटो बघत होतो मी आपले जुने जुने सगळे. तर मला ना त्यातमध्ये एक फोटो सापडला. सो मी या अ, ह्याच्यामध्ये दाखवतो बघा, हा हा फोटो आहे, मी तुम्हाला दाखवतो कुठला फोटो ते. सो त्या फोटोमध्ये आहे ना, मला ओळखून दाखवा कुठे आहे मी. कारण की जेव्हा आम्ही लहान होतो ना, तेव्हा आम्ही असे किल्ले बिल्ले बनवायचो. आमचा अंगण होता, जो जुना घर होता नवेनगरमध्ये, तर आता अंगण होता मोठा, आणि त्या अंगणामध्ये आम्ही असे किल्ले बनवायचो नंबरसाठी, लय मोठमोठे किल्ले बनवायचो. आणि तेव्हाचा तो कोणीतरी फोटो काढला होता. सो तुम्ही आता चेक करता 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 मला त्या गॅलरीमध्ये सापडला. सो असला भारी किल्ला होता आणि त्या किल्ल्याला आम्हाला पहिला नंबर भेटलेला. तो पेपर वेपर मध्ये एकदम फोटो बिटो आलेला, एकदम भारी वाटलेला. सो ती मज्जा वेगळीच होती. आणि आत्ताची मज्जा यार, सकाळी उठा, कामाला जा, दिवाळी आले, सुट्टीचा कन्फर्म नाही, दोन दिवसावर दिवाळी आली तरी अजून सुट्टी भेटेल नाही भेटेल माहित नाही. दुसऱ्या सिटीमध्ये, दुसऱ्या शहरामध्ये जॉब करतोय, इथनं आपल्याला आपल्याच घरी जाण्यासाठी दुसऱ्यांची परमिशन मागावी लागते स्वतःच्याच घरी जाण्यासाठी. सो सगळ्या दिवस कसा चेंज होऊन जातो, सगळे अ, वेळ काळ सगळी चेंज होऊन जाते. सो एकदम भारी वाटलं मला तो फोटो बघून यार. बघा तुम्ही पण तो फोटो. सो गाईज, जेवण आलेलं आहे. आज जेवण आहे भाकरी, भात आणि कसली तरी पडवलचं कालवण आहे. पडवल, पडवळच बोलतात ना, मला माहित नाही, पण पडवलचंच वाटतंय कालवण. सो या जेवायला. सो गाईज, आता जेवण वगैरे झालेलं आहे, सगळं आवरलंय, भांडे वगैरे घासले, ताट म्हणजे ते जेवणात आपलं जेवण येतं ते ताट वगैरे धुतलेलं आहे, टिफिन वगैरे धुतलेलं आहे. आता वेळ आली झोपायची. सो गाईज, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.